श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांनी भगवान विष्णू परमात्म्याला जगदंबेचा आशीर्वाद प्राप्त झाला. जगदंबेच्या कृपेने विष्णू परमात्म्यानी मधु आणि कैटभ या दैत्यांचा विध्वंस कसा केला ही कथा ज्या वेळेला सांगितली त्यावेळेला ऋषींनी हात जोडले. ऋषी म्हणाले, सूतपूर्वं त्वया प्रोक्तं व्यासेनामित तेजसा कृत्वा पुराणमखिलं शुकायाध्यापितं शुभं. व्यासेन तु तपस्तप्त्वा कथमुत्पादितः शुकः विस्तरं ब्रूहि सकलं यच्छ्रुतं कृष्णतस्त्वया. हे सुता, तुम्ही म्हणालात की परमतेजस्वी व्यासांनी सर्व पुराणांची निर्मिती केली, ती शुकाला शिकवली. पण व्यासांनी तप करून शुकासारखा पुत्र कसा काय प्राप्त केला ते भगवान गोपाल कृष्णांकडून तुम्ही ज्याप्रमाणे ऐकलं ते आम्हाला सविस्तर सांगा. सुतांनी असा ऋषींचा आग्रह ऐकला. सूत म्हणाले, प्रवक्ष्यामि शुकोत्पत्तिं व्यासात् सत्यवती सुतात् यथोत्पन्न शुकः साक्षात् योगिनां प्रवरो मुनिः. मुनींनो, शुकाप्रमाणे श्रेष्ठ योगी पुत्ररूपाने सत्यवती पुत्र व्यासांना कसा प्राप्त झाला ते ऐका. पुत्रलाभ व्हावा यासाठी सत्यवती सूत व्यासमुनी मेरू पर्वताच्या एका रमणीय शिखरावर घोर तपश्चर्या करू लागले. नारदांकडून मिळालेल्या एकाक्षरी वाग्बीज मंत्राचा जप ते करू लागले. त्याबरोबर त्या महामायेचे ध्यानही ते नेहमीप्रमाणे करत असत. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांच्या एवढा शक्तिसंपन्न पुत्र माझ्या वीर्यापासून निपजावा असा त्यांचा संकल्प होता. ते 100 वर्षांपर्यंत निराहारी राहून शिवशक्तीची आराधना करीत होते.
शक्ती हीच एकमेव आराध्य आहे. तसंच शक्तिमानाची सर्वत्र पूजा होते, पण अशक्ताला कोण विचारतो असा विचार करून ते देवीच्या पूजनात अखंड तत्पर असायचे. एक दिवस असं झालं की व्यासांच्या तपश्चर्येने चराचर विश्व व्यापलं आणि व्यासांच्या जटासुद्धा अग्नीसारख्या झाल्या. ते पाहून इंद्र भयभीत झाला. व्यासांच्या तपस्तेजाने चराचर विश्व व्यापलेलं जेव्हा त्यांनी पाहिलं
तेव्हा तो भयभीत झाला. त्याला भयभीत झालेलं पाहून रुद्र त्याला म्हणाले, अरे इंद्रा, कथमिंद्राद्य भीतोसी किं दुःखं ते सुरेश्वर, अमर्षौ नैव कर्तव्यस्तापसेषु कदाचन.
इंद्रा, तू इतका का बरं घाबरलास? अरे तपस्वी लोकांबरोबर कधी स्पर्धा करू नये. तपस्वी लोकांनी केलेल्या तपश्चर्येबद्दल मनामध्ये कधी भयभीत होऊ नये. का बरं तू एवढा घाबरला का बरं सांग? मला शक्तियुक्त जाणून महर्षी तप करतात, माझी आराधना करतात. शक्ती मी हे दोन्हीही त्यांना प्राप्त व्हावं अशी त्यांची अपेक्षा असती, पण ते कधीही कुणाचं अहित करत नाही. हे ऐकल्यावर इंद्र म्हणाला, महादेवा, मग मुनी कशासाठी तप करतायत हे तरी मला सांगा. त्यांचं तप करण्याचं कारण तरी मला कळू द्या. इत्युक्तवचन शक्र स्तोमवाच वृषध्वजम
कस्मात् तपस्यति व्यास कोऽर्थस्तस्य मनोगतः.
त्यांना काय पाहिजे, त्यांच्या मनात काय हे तरी सांगा. महादेव म्हणाले,
पाराशर्यस्तु पुत्रार्थी तपश्चरति दुश्चरम पूर्णवर्षशतं जातं ददाम्यद्य सुतं शुभम.
रुद्र म्हणाले, पुत्रप्राप्ती व्हावी एवढ्यासाठी महर्षी व्यास तप करतायत. एवढं सांगून महादेवांनी व्यासांच्या समोर प्रगट होऊन व्यासांना आवाज दिला, व्यास महर्षी,
इत्युक्त्वा वासवं रुद्रो दयदा मुदिताननः गत्वा ऋषी समीपं तु तमुवाच जगद्गुरुः. उत्तिष्ठ व्यासवीपुत्र पुत्रस्ते भविता शुभः सर्वतेजोमयो ज्ञानी कीर्तिकर्ता तवानघः.
महर्षी व्यासांकडे पाहिलं. भगवान महादेव म्हणाले, व्यासा, व्यासा उठा.
तुमची जशी इच्छा आहे, जशी तुझी इच्छा आहे, तसाच तुम्हाला पुत्र प्राप्त होईल. तो सर्व तेजोमयो ज्ञानी, सर्व तेजानी युक्त असेल, ज्ञानी असेल, तपस्वी असेल, तुमची कीर्ती वाढवणार असेल. भगवान महादेवांनी हे वचन बोललं. महादेव म्हणतायत, नुसता तपस्वी ज्ञानी तुमची कीर्ती वाढवणारा नाही, तर तो सगळ्यांना प्रिय असेल, तो सात्विकपणाचा आदर्श असेल. त्याच्यासारखा सत्वगुण लवकर कुणाला प्राप्त करता येणार नाही, इतका तो श्रेष्ठ असेल. हे जेव्हा ऐकलं तेव्हा व्यासांनी नमस्कार केला, महादेवांना हात जोडले. शूलपाणिं नमस्कृत्य जगामाश्रममात्मनः सगत्वाश्रममेवाशु बहुवर्षश्रमातुरः. शिवाला नमस्कार केला. महर्षी व्यास आपल्या आश्रमामध्ये परत आले. बरीच वर्ष आश्रम बंद असल्या कारणाने ते अरणी आणि मंथा घेऊन अग्नी उत्पन्न व्हावा म्हणून अग्नी निर्माण करण्यासाठी अरणी आणि मंथा याचं घर्षण करायला लागले. त्याचबरोबर त्यांचे विचारचक्रही वेगाने सुरू झाले. ते मनाशी म्हणाले की मंथा आणि अरणी यांचा संयोग झाला की घुसळल्यामुळे अग्नी उत्पन्न होतो, पण
पुत्रारणी म्हणतात तशी पत्नी मला नाही. जरी ती रूपवान, तरुण, कुलीन आणि पतिव्रता अशी असली तरीही ती साखळीप्रमाणे बंधनकारकच आहे. मग तिला कशी काय स्वीकारावी? आणि शिवसुद्धा स्त्री पाशात गुंतून राहिला आहेच, मग या दुर्घट अशा गृहस्थाश्रमाचा स्वीकार तरी कसा करावा? मनात विचार करतायत की गुणवान मिळाली, रूपवान मिळाली, तरुण मिळाली, कुलीन मिळाली, पतिव्रता मिळाली, तरी शेवटी गृहस्थाश्रम सुरू झाला म्हणजे बंधन आलंच. भगवान महादेव सुद्धा स्त्रीपाशामध्ये गुंतून राहिलीच नाही का? मग या दुर्घट अशा गृहस्थाश्रमाचा स्वीकार तरी कसा करावा असा मनामध्ये त्यांच्या विचार सुरू झाला. अशा प्रकारच्या विचारात ते घडलेले असताना एक घृताची या नावाची परम लावण्यवती अप्सरा त्यांच्या जवळ येऊन उभी राहिली. त्या दिव्य सौंदर्यवतीला पाहताच ते तपस्वी व्यास कामवासनेमुळे अत्यंत बेचैन झाले. त्यांचे विचार पुन्हा चालू झाले की आता या कठीण प्रसंगी काय करावं? ही मला फसवण्याकरता आली आहे का? जर मी कामातूर झालो असल्यामुळे मी हिचा स्वीकार केला तर इतर सर्व तपस्वीजन माझी चेष्टा करतील, म्हणतील 100 वर्ष तप केलेला हा तपोनिधी असा कसा अप्सरेला पाहून भुलला.
बरं, काही श्रेष्ठ सुख मिळणार असेल तर मग मी चेष्टा झाली तरी स्वीकारली असती. गृहस्थाश्रमामुळे पुत्रसुखाची प्राप्ती होत असेल तर त्यापासूनही भोग मोक्ष यांचा लाभ होतो असं म्हणतात. पण ही देवकन्या असल्यामुळे हिच्याबरोबर गृहस्थाश्रम निभावणं मला तरी शक्य नाही. अशा प्रकारे राजा पुरुरवा उर्वशीमध्ये गुंतल्यामुळे फसला. ही गोष्ट नारदांनी मला आधी सांगितली होती. तर आता या बिकट प्रसंगी मी कोणता निर्णय घेऊ? विचार सुरू झाले, आता मी काय करू जेणेकरून या माझ्या मनामध्ये आलेल्या विचारांना वाट मिळेल. सूत म्हणतायत, महर्षी विचार करत राहिले आणि विचार करता करता पुढे त्यांच्या डोक्यामध्ये काय विचार आला आणि काय काय घटना घडल्या ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.